रक्तदान श्रेष्ठ दान असून यामुळे अनेकांचा जीव वाचतो. शतकवीर रक्तदाते अभिजित लोके यांचा आदर्श घेऊन अक्कलकोट तालुक्यात येत्या काळात शेकडो रक्तदाते शतकवीर निर्माण होण्याची काळाची गरज आहे, असे आशीर्वचन म. नि. प्र. बसवलिंग महास्वामीजी यांनी बोलताना व्यक्त केले. प्रारंभी श्री स्वामी समर्थ व सरस्वती मातेचे प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक प्रशांत केसकर यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचे संयोजकांकडून सन्मान करण्यात आले. शतकवीर रक्तदाते अभिजित महादेव लोके व त्यांच्या पत्नी अरुणा यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. विरक्त मठ अक्कलकोट. याप्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे, जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत, डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचे सत्यनारायण गुंडला आदींचे मनोगत झाले. शतकवीर रक्तदाते अभिजित लोके यांनी सत्काराला उत्तर देताना म्हणाले, हा कार्यक्रम आयोजित करण्यामागचा उद्देश म्हणजे येत्या काळात अक्कलकोट तालुक्यातील शेकडो शतकवीर रक्तदाते तयार होणे आवश्यक आहे. या माध्यमातून समाजात हा संदेश जावा, यामुळे सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शुभेच्छा संदेश वाचन संतोष वगाले यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक शरणप्पा अचलेरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शांतप्पा कलबुर्गी यांनी केले. सन्मानपत्र वाचन अभय शेटे यांनी केले. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, भाजपचे माजी तालुकाध्यक्ष मल्लीनाथ स्वामी, महेश शिंडोळे, बसलिंगप्पा खेडगी, अलकाताई भोसले, मल्लम्मा पसारे, ॲडव्होकेट अनिल मंगळुरे, बाबासाहेब निंबाळकर, KLE संस्थेचे तिन्ही शाळेचे मुख्याध्यापक प्रशांत कोल्हे, अनिल पाटील, नंदाजी कदम, रामचंद्र ससाणे, मल्लीनाथ मजगे, महेश लोकापुरे, दत्ता कटारे, सुवर्णा साखरे, दयानंद बिडवे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिद्धाराम टाके, राघवेंद्र बागेवाडीकर, कुमार हत्तुरे, सुभाष सुरवसे, प्रकाश शिंदे, सत्यजित लोके, लक्ष्मण समाने, प्रसाद पाटील, शिवशंकर कुंभार, महेश वागदरे, वीरेंद्र पाटील, महेश कुसेकर, चंद्रकांत दसले, अरविंद शिंदे, प्रशांत शिंपी आदींनी परिश्रम घेतले.
प्रत्येकाचं नाव घेत बसलो तर त्याला वेळ अधिक जातो आणि स्वाभाविक आहे, श्रोत्यालाही कधीच आवडत नसतं. कारण का त्यात वेळ घालण्यापेक्षा माझ्या भावना, माझे शब्द 2 मिनिटात मी जास्त व्यक्त करायला संधी मिळेल असं वाटतं. तेव्हा अक्कलकोटातील सर्वच संस्था धार्मिक, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, आता प्रत्येकाचं नाव घेत बसलं तर त्यालाही वेळ अधिक जाणार आहे. सर्वांनी माझ्या अगदी पहिल्या रक्तदानापासून 25वां रक्तदान असू दे, 50वां असू दे, 75वां असू दे, 100वां असू दे, या व्यतिरिक्तही सामाजिक कार्यात देखील मला 2004ला, 2012ला राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले. तेव्हा देखील असंच प्रेम भरभरून शहर व तालुकावासी आणि जिल्ह्यातल्या देखील काही संघटनांनी वेळोवेळी देत आलेलं आहे. गेल्या 34 वर्षाचा, 35 वर्षाचा इतिहास आठवला की अनेक यासाठी अनेक मला मित्रपरिवारही मोठा लाभलेला आहे. सर्व क्षेत्रातील त्या सर्वांचं प्रेम, सहकार्य मिळत.